तुमचं काय चाललंय? मिलिंदला फोन करायला मग शेत कधी बोलली आपल्याला आज. गरम गरम भाकर खाई एक त्याच्यात चुरून. ही आमटी लई बाहेर राहते, फार दुखूनच जाते ही आमटी. काम हे होतं ना शेट कोपरू
कोणची?
लंगडं घ्याटाचे ना.
माझी.
तुम्हाला गणगोत नाही, आम्हाला गणगोती.
काय कोण साठी आडवा पडतो.
त्यामुळे नुसतं बोलायचं बाई, जे करते त्याला माहिती काय भानगडी म्हणून. गावदाऱ्याला पाईपलाईन करायची, लेवल करायची, नुसतं बोलायचं सोपं आहे का एवढं? त्याच्यातच चाललंय आतापर्यंत दहा पंधरा वर्ष लेवलिंगमध्ये आपलं. तेवढी लेवल करायची म्हणले वीस पंचवीस लाख रुपये पुरायचे नाही. आणि पाईपलाईन एवढे कुठून पैसे आणायचे? मग हा याचा करायचा उदा माझा बसायचं घरी जाऊन मागचे दिवस पुढं. राणीताई आल्या, ताई म्हणत आहेत. ओ ताई, आओ बोला राणीताई, चालू आहे काम. चहा पाणी झालंय का राणीताई? स्वयंपाक झालाय का राणीताई? स्वागत, अभिनंदन, शुभ शुक्रवार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. राणीताई बोला, तुमचं स्वागत अभिनंदन लाईव्ह वरती आपल्या. शुभ सकाळ. काय चाललंय राणीताई? चहा पाणी झालाय का? हो ताई, सगळं काम झालं आहे, बसले आता. अरे बापरे, माझे कपडे राहिले धुवायचे अजून, बाकीचं सर्व आवरले बरं का ताई माझं पण. भाकरी झाल्यात. हे बघा, उडदाच्या डाळीची आमटी शिजत आहेत, म्हणजे शिजलीच आता. तर या उडदाच्या डाळीची आमटी बनवली आज.
तर आता कपडेच धुवायचे बाकी आहे माझं, पण सर्व काम आवरले, भांडे वगैरे घासून ठेवलेत. आता फक्त बाक आपले म्हणजे नाही का कपडे धुवून यायचे आहेत आणि आपले आता आज सुबाबळी तोडायचे आहेत, बकरं सोडून द्यायचे. राणीताई स्वयंपाक झालाय, भाजी काय बनवली? बोला सर्वांनी, चला पटापट. उचलू का नको?
म्हणत आहेत. तर येतोय का आवाज? आणि राणीताई म्हणत आहेत आवाज. तर आता येत असेल आवाज बघा माझ्याकडून नाही का. एक फोन आला होता त्यामुळं आवाज बंद केला होता मी, तर लक्षातच नाही पुन्हा आवाज चालायचा. तर आता येत असेल आवाज बघा नक्कीच. कैलास भाऊ शेळ्या सोडल्या का? तर आपल्या शेळ्या बकरं नाही सोडल्या अजून बघा इथं. आताच एक मेंढी पण येईल. तर बघा एक छोटं पिल्लू दिसत आहे. आणि राणीताई म्हणत आहेत हो. आणि कैलास भाऊ राम राम मंडळी, कमेंट करा लाईक करा सर्वांनी पटापट, कमेंट करा लाईक करा सर्वांनी पटापट. धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत. शेळ्या सोडल्या का दादा? कमेंट करा लाईक करा सर्वांनी. दादा म्हणत आहे दादा शेळ्या सोडल्या का? तर सोडल्या असतील, कारण नऊ साडेनऊ वाजले, तुम्ही काय एवढा वेळ नाही थांबत, तुम्ही लवकरच शेळ्या सोडत असतात. आता ड्युटीवरच आहे हो का? <laughs> तर आम्हाला बी ड्युटी चालू करायची आहे आता. आपली एक मी कुठे जाते ताई आहे तेच. तर आपली एक मेंढी येईल आत्ताच कैलास भाऊ. बघा अजून कोकरू पण पेलं नाही. तर आता आपल्याला पण सोडायच्या आहे मेंढ्या. लवकर सोडल्यावर तेवढं खातात. चाऱ्याचं आता खूप प्रॉब्लेम आहे, चारा पण नाही म्हणावं असा. सुबाबळी तोडायच्या आता. असंच आपलं आडं तिडं इकडून तिकडून आणून त्यांचं कसं तरी पोट भरवायचं. राणीताई नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ कैलास भाऊ म्हणत आहेत. राणीताई मी गावाचं नाव विसरले हो तुमच्या, मालेगाव ना? तनुजाताई पण आल्या. तनुजाताई म्हणत आहेत लाईक डन, सात नंबर. नमस्कार दादा. कैलास दादा नमस्कार. राणीताई म्हणत आहेत. कैलास दादा म्हणत आहेत ओम नमः शिवाय. आणि कैलास भाऊ म्हणत आहेत ओम नमः शिवाय. तनुजाताई काय चाललंय? तनुजा आणि कैलास भाऊ म्हणत आहेत बाय बाय. चालतंय दादा, गुड मॉर्निंग, खूप खूप अभिनंदन, स्वागत. ड्युटीवर आहे तर चालतंय. तनुजाताई चहा पाणी झालाय का? कैलास भाऊ म्हणत तनुजाताई नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तनुजाताई बघा आपली मेहंदी येईल आताशी कोकरू उभं राहायला लागले. तनुजाताई चहा पाणी झालाय का? जेवण झाले का तनुजाताई? ओरले बकरं सोडायचे आहेत, खूप काम आहेत तसे बरं का. पण आपलं तेवढंच थोडा वेळ बघून बघून हे पण करायचं आणि ते पण करायचं. आपल्याला सगळं केल्याशिवाय पर्याय नाही आता. तर चला पटकन कुणीतरी एक लाईक करा. राणीताई दुपारी या नक्कीच लाईव्हला, घ्या कामावरून आता पटापट. चला लाईक करा पटकन, मी लाईव्ह बंद करणार आहे. भरपूर काम पडले अजून, वाड्यावरती कपडे धुवायचे आहेत आणि सगळंच काम बाकी स्वयंपाक ते आवरले. तर पटकन चला, कुणाला बोलायचं असेल तर बोला, कमेंट करा छान छान. सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी सर्वांना. सर्वांचं स्वागत अभिनंदन आपल्या लाईव्हवरती. तर बघा बकरं अजून बसलेत, पण टायमिंग झालेलाच आहे, ऊन पडले, लवकर सोडल्या म्हणजे कसं बी पाणी बिणी पितात व्यवस्थित बकरं.
तर त्यांच्या पण पोटा पाण्याचं बघितलं पाहिजे. बोला सर्वांनी, चला पटपट. पाच जण आहेत सीसीवरती आणि गुलाबदादा आलेत. गुलाबदादा म्हणत आहेत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी गुलाबदादा. लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्हला लाईक करा, चला पटकन. लाईक केलं नसेल त्यांनी, बोला पटकन. गुलाबदादा जेवण झालंय का? चहा पाणी झालंय का सकाळचं? सर्वांचं स्वागत अभिनंदन आहे बरं का. चला बोला, कुणाला कमेंट करायची असली तर करा, लाईक करा. मी लाईव्ह बंद करणार आहे आता. माझा मोबाईल कुठे हो? आणि समाधान भाऊ पण आले. समाधान भाऊ म्हणत आहेत नमस्कार, शुभ सकाळ. शुभ सकाळ दादा, गुड मॉर्निंग. झाले की चहा पाणी जेवण? दादा म्हणत आहेत लाईक. धन्यवाद समाधान भाऊ. तर या जेवण करायला, जेवण चालू आहे. काय काय झाले समाधान भाऊ? आणि तुम्ही मला रात्री खबर काही सांगितली नाही. तर बोला सर्वांनी पटपट. समाधान भाऊ काय काम चालू आहे? बोला सर्वांनी, चला पटापट. कालवण लावते का? साडेनऊ वाजले आणि अजून थोडंसं बाकीचं काम आवरायचं बाकी आहे. निदान दहाला तरी बकरं सुटले पाहिजे. अर्ध्या तासात बाकीचं काम आवरायचे, स्वयंपाक वगैरे झालाय. समाधान भाऊ काय चाललंय सांगा. गुलाबदादांनी काही लाईव्हला लाईक पण केलं नाही, लाईक तर वाढले नाही. समाधान भाऊ तुम्ही केलंय का लाईक? केलंय म्हणत आहेत. मोटर चालू करायची आहे, पाणी भरायचं आहे. हो का? तर आम्हाकडं काही पाणी बिणी भरायचं नाही, आपलं हे बकरं सोडायचे आणि बकरं चारायचे. तर जेवण करून आले का? नाश्ता करून आले का भाऊ? समाधान भाऊ नाश्ता करून आले का? तर समाधान भाऊ किती वाजता लाईव्ह असते? खरंच मला तुमची लाईव्ह बघायची. रात्री यांनी बघितली, मी तर अजून तुमची लाईव्ह बघितलीच नाही. तर मनीषा ताईला सांगितले कॉल करा समाधान भाऊची लाईव्ह चालू असल्यावर. कुकरू पाजावं लागत आहे, कुकरू कुठं पेते नुसतंच हे राहिले. खबर वाघुरी मध्ये त्याला थोडंसं हे करा, टोपल्यावर झाकण टाका. विसरून जाईन, बराच वेळ झाले कुकरू होऊन. ते ताड द्या कालू ना शिरू माग त्याच्यावर टाका ते. बोला चला पटपट सर्वांनी.
तुम्ही खांडते आणा दोन एक, मी हांडा भरून आणते एक. यांना पाणी नाही आज वाड्यावर. चला मग बाय बाय सर्वांना, रामकृष्ण हरी. सर्वांनी काळजी घ्या. भेटू पुन्हा दुपारी एक वाजता. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दिवस. दादा म्हणतात सायंकाळी साडेपाच वाजता असते, पण त्यावेळी तुमची धावपळ असते, वाघूर लावणे तुम्हाला वेळ भेटेल का? रोज साडेपाच वाजता तर लय आपला कामाचा टायमिंग असतोय समाधान भाऊ, नाही का? साडेपाच वाजता नाही का लईच धावपळ असती, पण काय नाही, मी थोडा वेळ कमाईना येईल. तो टायमिंग म्हणजे आमचा नाही का लय धावपळीचा टायमिंग आहे साडेपाचचा. तशी बाकरावाल्यांची दिवसभरच धावपळ असते, पण आपलं ॲडजस्ट करून करावं लागतंय नाही का. तेच ना मग जमल तर या. चालते चालते, येईल थोडा वेळ. मी अजून बघितलीच नाही लाईव्ह, कारण सगळ्यांच्या लाईव्हवर जाते पण तुमच्या नाही. आणि मनीषाताई पण आल्यात. मनीषाताई म्हणत आहेत नमस्कार. नमस्कार मनीषाताई, खूप खूप अभिनंदन, स्वागत. आता लाईव्ह बंद करायची, ती कपडे धुवायला निघायचं होतं, सगळं काम आवरले वाड्यावरचं, पण तुम्ही पण आल्यात तर धन्यवाद. कदमदादा पण आलेत. शुभ सकाळ, शुभ सकाळ कदमदादा. सर्वांनी लाईव्हला पटापट लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे, अभिनंदन आहे आपल्या लाईव्हवरती. नमस्कार समाधान भाऊ, मनीषाताई म्हणत आहेत. समाधान भाऊ म्हणत आहेत मनीषाताई शुभ सकाळ. नमस्कार आणि शुभ सकाळ. आणि कदम दादा म्हणत आहेत थोडा वेळ थांबा ना, तर काम पण आवरायचं राहिले भाऊ, साडेनऊ वाजलेत. आणि मनीषाताई म्हणत आहेत कदम दादा नमस्कार, जय मल्हार, काम आवरायचं राहिलेत, नऊ नंबर लाईक केले आहे, धन्यवाद दादा. तर एक वाजता आपली पुन्हा लाईव्ह होणार आहे. आता नाही का थोडंसं घ्यायचं काम आवरून पटापट, दहा वाजता तरी बकरं सुटले पाहिजे. चाऱ्या पाण्याचा प्रॉब्लेमच आहे जरा. सर्वांचं चहा पाणी झाले का? नाश्ता आमचा झालाय, स्वयंपाक यांचं जेवण पण झाले. मला करायचे कपडे धुवून आल्यावरती जेवण. तर मेंढ्या पण बसल्यात निवांत. मेंढ्या दाखवते तुम्हाला एकदा कदम दादा, मनीषाताई, समाधान भाऊ. तर आत्ता एक मेंढी पण येईल आपली, तिकडं उभी आहे साईडला. कदम मनीषाताई म्हणत आहेत नमस्कार. तर सर्वांचं स्वागत. तर बघा आता वाड्यात आले मी, तर दाखवते तुम्हाला सगळे कोकरं बिकरं करडं. तर मनीषाताई काल एक शेळी येली, ते करडं दाखवते तुम्हाला.
तर बघा हे एक एक पिल्लू झाले काल. मनीषाताई नमस्कार म्हणत आहेत कदम दादा. आणि बघा हे एक पिल्लू. तर बघा हे काल झालेत, दोन वाजता झाले असतील. मनीषाताई म्हणत आहेत जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. तर बघा हे दोन झालेत आणि आत्ता ही मेंढी येईल इथं. तर अजून कोकरू पण नाही पाजलं तिने. तर आता का रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. तर आत्ताशी उभं राहायला बघतोय कोकरू. समाधान भाऊ म्हणत आहेत खूपच छान. तर आत्ताच झाले समाधान भाऊ, अजून पेलंय पण नाही आईला. तर आता पिल थोडंच नाही का. आणि समाधान सुंदर आहे. आणि कदम दादा म्हणत ठीक आहे मी जातो आता. तर थांबा आता म्हणत आहेत आणि जाता जातो आता असं म्हणत आहेत का दादा? तर चालतंय नक्कीच एक लाईक करा. चला कोणीतरी दहा लाईक होतील मग पटकन. आणि मग मी पण आवरते माझं काम. संध्याकाळी ते दुपारी पुन्हा भेटू एक वाजता. थोडंसं लवकर बकरं सोडले म्हणजे नाही का व्यवस्थित त्यांचं पण भागतं मग. पाणी बिनी पितात. लई लेट सोडले का मग लईच धावपळ होते. तर आता ह्या बच्चांना सावलीत ठेवते, जरा ऊन झाले ना. बघा यांना आता सावलीत ठेवते. मस्त सावली करा, कोकरं बकरांना जागा करा आणि सोडा वाघूर आता. <laughs> हो तेच करायचं समाधान भाऊ, तुम्हाला खूप अनुभव वाटतोय मला. तर नाही का सकाळी सकाळी सोडले काच बरं होतंय थोडंसं नाही का. तापात्यात उन्हाने जरा यांना झाडे खाली
हम्म.
आला बाई तो बाळ शांत झालं.
लोकांचं सामान.
मनीषा मनीषाताई म्हणत हसत आहेत आणि भालेराव दादा आलेत. भालेराव दादा म्हणत आहेत जय बाळूमामा जय खंडेराव महाराज. पप्पू साहेब वहिनी साहेब जेवण नाश्ता झाला का? तर नाश्ता नाही, डायरेक्ट जेवणच झाले. आणि दादा लाईक करा तुम्ही पटकन. मग एक एकच लाईक बाकी आहे दहाला. मला पण कपडे धुवायला जायचे. भालेराव दादा म्हणते रामकृष्ण हरी माऊली मनीषाताई. तर तुमचं झालाय का चहा पाणी नाश्ता? तर भालेराव दादा आता आपले वावरं नांगरायचे रोटारायचे, तर नक्कीच्या माझ्याकडं ट्रॅक्टर घेऊन.
तर बोला सर्वांनी, चला पटकन लाईक करून घ्या दादा. केलंय का वाटते लाईक? हां, दहा लाईक झालेत आणि दहा नंबर लाईक डन. धन्यवाद बरं का दादा. तर माया आमचे वावर क आपले वावर कधी नांगरायला येणार, रोटा मारायला ट्रॅक्टर घेऊन. तर आता कपडे धुवायला जायचंय. तर बोला सर्वांनी पटपट, घेऊन जा ड्रायव्हर. <laughs> तर चालतंय, ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर हेच आहेत, यांना येतो ट्रॅक्टर पण येतोय, सर्वच गाड्या येतात यांना. त्यांच्यावर जाळी घाला बरं का, खाली पडतील करडं.
मोबाईल चार्जिंग लवकर.
हां, मग चार्जिंगलाच लावी ती. थोडंसं खाद्य घाला आणि एक दोन खांटे आणा. तर बोला सर्वांनी पटपट, छान छान कमेंट करा. कपडे धुवायला निघले आता, पुन्हा दुपारी लाईव्ह घेणार आई. दहा वाजले तर जवळजवळ नाही का. चहा पाणी नाश्ता झालाय का भले राव दादा? चला, कुणाला लाईक करायचं असलं तर लाईक करून घ्या. मनीषा ताई काय चाललंय? चहा पाणी झाला का? नाश्ता झाला का? भले राव दादा म्हटले तरी खूप झालं बरं का. आमच्या शेतातील दोन वाडे, शेतात दोन वाडे म्हटले आहेत. काल तेच नात त्यांचा नात्याचा कार्यक्रम होता, त्यांनी मेंढ मारलं होता, देवाचा कार्यक्रम होता त्यांचा. काजू आंघोळ बाकी, अजून आंघोळ बाकी आहे. तर रात्री जास्त वेळ काम केलं असेल ना. आता इथं टाकी वावरावर. आणि बाबा सर आपले अनिकेत दादा आले. अनिकेत दादा म्हणत आहेत नमस्कार मामी, नमस्कार, खूप खूप अभिनंदन, स्वागत. हा आवरले, कपडे धुवायचे बाकी, बाकी आवरले सगळं.
घेतो मग रजा. चालतंय दादा, मी पण आता रजा घेते, तुम्ही पण घ्या. मला कपडे धुवायचे आहेत. कपडे धुवायला आली इथं टाकीवरती बघा, इथं कपडे धुवून जायचे. चला कपडे धुवून घ्या पटापट, आम्ही पण भाकरी बनवतो. हो हो चालतंय मनीषा ताई. तर मला कपडे धुवून जायचे, मोबाईल तोपर्यंत इथं चार्जिंग लावते. भालेराव दादा नमस्कार, जय मल्हार. मनीषाताई म्हणत आहेत. तर चला मग सर्वांना बाय बाय. मनीषाताई म्हणत आहेत नमस्कार. तर या टाकीवर आता कपडे धुवायचे आणि जायचं पुन्हा आपल्या वाड्यावरती खाली, जवळच आहे वाडा. तर बघा ह्या सुबाबळी तोडायच्या आता आपल्याला कडेच्या. चला मग बाय बाय सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा. हो लय काम.